Ahmednagar शहरातील माईवाडा परिसरातील Masira fish and bird house या दुकानात दुकानदार सिराज खान ठाकूर तसंच एक डॉक्टर आणि अन्य एक जण यांच्यात चर्चा चालू असताना गोळीबार झालाय. मात्र या घटनेत नेमका गोळीबार केला कोणी याबाबत संभ्रम निर्माण झालाय. गोळीबाराची माहिती देणाराच या घटनेतील खरा मुख्य सूत्रधार असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळं या घटनेला आता वेगळंच वळण आले. या घटनेप्रकरणी गुन्हा दाखल होण्यापूर्वीच मोठा संभ्रम निर्माण झालाय. या घटनेत कोणीच जखमी झाले नसल्याचे समोर आले. संबंधित दुकानात त्या तिघांमध्ये नेमकं काय घडलं याबाबत तर्क वितर्क लावले जात आहे. यात मिळालेल्या माहितीवरून मोठा संभ्रम निर्माण झाला आहे. आता घटनेतील तिघांची पण पोलीस सखोल चौकशी करत असून घटनेत सिराज खान जखमी झाल्याचे बोलले जात असताना आता घटनेत कोणीच जखमी नसून तो एक बनाव होता आणि जो जखमी झाल्याची माहिती मिळाली होती आता तोच या घटनेमागचा खरा मुख्य सूत्रधार असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळं याबाबत संभ्रम निर्माण झाला असून नेमकं काय प्रकार आहे, गोळीबार नेमका कोणी आणि का केला हे पोलीस तपासात स्पष्ट होईल. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.